रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, जागतिक homeopathy दिनाच्या औचित्याने मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत पंढरपूर येथील Sarthak homeopathic clinic and research सेंटरचे डॉक्टर शिवराज प्रदीपकुमार गुळमे यांच्याशी. डॉक्टर साहेब, आपण पाहतो की migraine किंवा डोकेदुखी हा किरकोळ वाटणारा आजार आहे, परंतु या आजारामुळे अनेक व्यक्ती त्रस्त आहेत. तर या आजाराविषयी तुम्ही काय सांगाल? आणि याला जोडणे प्रश्न आहे की homeopathy चिकित्सामध्ये यावरती काही उपचार आहेत का? असतील तर ते आम्हाला आणि आमच्या दर्शकांना सांगा.
सर्वात प्रथम आपण डोकंदुखी हा जो आजार आहे हे सर्वसामान्य लोकांना परिचित आणि त्रासदायक असा आजार आहे. आता त्याच्यामध्ये डोकंदुखी आणि migraine. migraine म्हणजे काय? वारंवार उद्भवणारी तुमची डोकंदुखी. मग त्या डोकेदुखीमध्ये काय आहे migraine मध्ये त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्याचे अटॅक्स हे वेगवेगळे आहेत. काही लोकांमध्ये अर्धीच बाजू दुखेल, काही लोकांमध्ये माथा दुखेल, काही लोकांमध्ये पाठीमागं दुखेल, काही लोकांमध्ये भुवईच्या वर दुखेल. पण या लोकांमध्ये तो आजार जो आहे तो यायची कारणं वेगवेगळी आहेत. म्हणजे प्रत्येकाला आपण सर्वसामान्यतः migraine चं डोकंदुखीमध्ये प्रत्येकाच्या डोकंदुखीची जी तीव्रता आहे ते कमी जास्त प्रमाणात आहे. त्याच्या लक्षणामध्ये जर बघितलं तर कॉमनली तुम्हाला मळमळ, उलटी, दुखावा तर आहेच, त्याचबरोबर तुम्हाला चक्कर येणं, तुम्हाला दिसायला अंधुकपणा वाटणं, आवाज न सहन होणं, वास न सहन होणं, हे मुख्यतः migraine च्या हेडेकमध्ये दिसतात. migraine मध्ये मूळतः तुमचं जोपर्यंत एखादी गोष्ट ट्रिगर होत नाही तोपर्यंत migraine चा हेडेक येत नाही. काही लोकांमध्ये आपण थोडक्यात समजून घेऊ homeopathy मध्ये बाबा ह्याच्यावर उपचार कसे केले जातात. migraine हा जो आजार आहे विशेषतः पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये जास्त आढळणारा आजार आहे
बरं.
मोस्टली. migraine चा आजारामध्ये तुमचं आपण एक साधं सिंपल डोकंदुखीचं उदाहरण घेऊ. डोकंदुखीच्या उदाहरणामध्ये homeopathy मध्ये ट्रीटमेंट कशी केली जाते हे आपण थोडक्यात समजून घेऊ. एखाद्याचं आपण डोकंदुखी पावसात भिजल्यामुळं होईल, दुसऱ्याचं ताणतणावामुळं होईल, तिसऱ्याचं खाण्यातल्या अपचनामुळं होईल, चौथ्याचं झोप न झाल्यामुळं होईल आणि सहाव्या व्यक्तीचं आपण त्याचं कामाच्या एक्झर्शनमुळं डोकंदुखी समजू. पण ह्याच्यामध्ये काय आहे, homeopathy मध्ये इतर पॅथीमध्ये त्याला एकच औषध दिलं जातं, त्याचे नावं बदलून दिली जातील किंवा पेनकिलर खाल्ली तर कवर होतं किंवा पित्ताची गोळी घातली तर कवर होतं. पण homeopathy मध्ये तसं नाही. homeopathy मध्ये तुमचं डोकं कुठं दुखतं आहे हे पहिला विचार केला जातो, त्याच्यानंतर त्याची तीव्रता कशी आहे, त्याच्याबरोबर येणारी लक्षणं कशी आहेत, ह्या सर्व गोष्टीचा विचार करून homeopathy औषधाची निवड केली जाते. म्हणजे काय, तुमच्या आजाराचं मूळ काय बाबा. एखाद्याला जर ताणतणावामुळं जर डोकंदुखी असेल तर त्याला सिम्पल पेनकिलर देऊन उपयोग नाही आहे. मग त्यातली त्यात ताणतणाव म्हणजे काय, एखाद्याला दुःखामुळं डोकं दुखतं, एखाद्याला खूप राग आला, तो राग व्यक्त नाही झाला, त्याचं डोकं दुखतं. एखाद्याला खूप रडू आलं, त्याच्यामुळं डोकं दुखतं. एखाद्याला नैराश्य आलं, नैराश्याबरोबर त्याचं डोकंदुखी. हे प्रत्येकाचं डोकंदुखी हे वेगवेगळं आहे. त्याच्यामुळं डोकंदुखी हा सिम्पल नाही आहे तेवढं जसं समजतो असं. कारण जर तुमचं शारीरिक लेवलवर तुम्ही CT scan केले, MRI केला, त्याच्यामध्ये काहीच नाही, तरी पण तुमचं डोकं दुखतं. आजकाल डोकंदुखीमध्ये काय आहे, क्लस्टर हेडेक आहे, नर्वस हेडेक आहे, तुमचं migraine आहे. ह्याचं निदान झाल्यानंतर मग आपण ती ट्रीटमेंट चालू करतो. म्हणजे जेवढं उपचारावर उपचार तर गरजेचे आहेत, पण त्याच्या आधी निदान होणं फार गरजेचं आहे, कारण निदानाला फार महत्त्व आहे. म्हणजे डोकंदुखी हे असा विषय आहे त्याच्यातील 10मधील 6 लोकं तर त्रस्त आहेत. मग काही लोकांना हार्मोनल इम्बॅलन्समुळे डोकंदुखी होईल. प्रत्येकाचं कारण वेगळं आहे आणि डोकंदुखीचं प्रमाण पण वेगळं आहे. त्यातली त्यात जुनाट डोकंदुखी हा प्रकार खूप आहे. म्हणजे क्रॉनिक हेडेक जो म्हणतो त्याने 10-10 वर्ष मी पाहिलेलं आहे माझ्या क्लिनिकमध्ये, 10-10 वर्ष डोकंदुखीने त्रस्त आहे. ते लोकांना, काही लोकांना एखाद्या औषधाच्या ॲलर्जीमुळे किंवा साईड इफेक्ट्समुळे डोकंदुखी आलेलं आहे, जेणेकरून विशेषतः NTG म्हणून औषध आहे ॲलोपॅथीमध्ये, ते वापरलं जातं, त्याच्यानंतर डोकंदुखी येतं आहे बऱ्याच लोकांना, पण ते सर्वांनाच येईल असं नाही आहे.
पण त्या आजारातून कायमस्वरूपी मुक्तता हे होमिओपॅथीनं होऊ शकतं हे लोकांना माहीत नाही आहे. ज्या लोकांना माहीत आहे त्यांनी होमिओपॅथीचा फायदा घेतलेला आहे आणि homeopathy उपचाराने ते बरे झालेले आहेत. असं नाही की ते बरे झालेले नाही. आणि ते बरं होताना कसं बरं होणार त्याचे पण कारण आहेत. बरं होताना काय होतं, त्यांची इंटेन्सिटी आणि तीव्रता कमी झाली, हे एका दिवसात जाणार नाही, हे हळूहळू जाणारी गोष्ट आहे. त्याचे एपिसोड कमी व्हायला पाहिजे.
हं, हं, हं.
एपिसोड कमी झालं तर मायग्रेनची डोकंदुखी कायमची जाते.
हं, हं.
त्याच्यामुळं होमिओपॅथीमध्ये ट्रीटमेंट करत असताना तुमचं मायग्रेनचं हेडेक असेल किंवा डोकंदुखी असेल तर हे मूळ कारण कशामुळं आलेलं आहे ह्याचा विचार करून औषध दिलं जातं, म्हणून ते मुळापासून बरं होतं.
हं, हं, हं. म्हणजे डोकेदुखी हा अतिशय छोटा वाटणारा विकार, आजार, पण त्याचं गांभीर्य किती मोठं आहे, त्याची व्याप्ती किती मोठी आहे ते आत्ता आपल्याला डॉक्टर साहेबांनी सांगितलं. आणि त्याचबरोबर डोकेदुखीच्या या प्रकाराविषयी homeopathy चिकित्सेमध्ये अतिशय चांगला औषधोपचार आहे हेही त्यांनी नमूद केलं. डॉक्टर साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.